जे आवडेल ते दोघांच्या आवडीनुसार बनवूया. तर चला, त्या पण येणार आहे मला, त्या बोलल्या मी पण येते. हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा अमावस्याचा व्हिडिओ आहे. तर गुरुपुष्प अमृत पण योग होता, खूप छान मस्त दिवस होता. आणि मला आज एक सुवासिनी पण जेवू घालायची होती, पण हा शूट सगळं काही 4च्या नंतर केलेलं आहे. आणि आपण डबे वगैरे घासून ठेवले होते आणि हे प्लॅस्टिकचे डबे भरायचे बाकी होते, तर ते आज सगळे काही भरून ठेवले. जो आपल्याला रोज किराणा वगैरे लागतो, शेंगदाणे, साबुदाणा, डाळी साई लागतात, ते सगळे मी त्या डब्यांमध्ये भरते, जेणेकरून आपले मोठे स्टीलचे डबेही खराब होत नाही आणि लवकर आपल्याला सापडतं. कधी कधी कोणत्या डब्यात ठेवते लवकर लक्षात पण येत नाही आणि मग आपल्याला आरपार म्हणजे असे ते प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये ठेवलं की खराब झाले तरी इझिली घासता येतात. आणि आज अमावस्या होती, तर मी हळदी पाण्यामध्ये हळद टाकून ना आपलं प्रवेशद्वार स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं आणि प्रवेशद्वाराची चौकट वगैरे ही पुसून घेतली. तर आजच्या दिवशी ना घरातले आपण जाळा झटक करतो, पण मी घरातलं त्या दिवशी सगळं काही आवरलेलं होतं. तुम्ही बघितलं किचन रूम हॉल त्या दिवशी आवरलं होतं, हॉलचं ना जाळं वगैरे काढलं, ते काही शेअर नव्हतं केलेलं, पण आपल्या घरातलं सगळं काही जाड झटक वगैरे झाली होती. प्रवेशद्वार पुसायचं बाकी होतं, तर म्हटलं चला आज पुसून घेऊ हळदीच्या पाण्याने ना, पाण्यामध्ये हळद टाकून मी सगळं काही प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घेतलं. आणि जे कडी असते ते पण, आणि हळदीच्या पाण्याने काय होतं तर हळद आपण झाडं आपले थोडेसे खराब वगैरे झाले तर हळद त्याचं पाणी टाकतो, त्याने आपले कीटकीटाणूही मरतात. आणि स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलवरती. तर 4 साडेचार वाजलेले आहे. सकाळी तर आपले डबा वगैरे असतो, सई काही घाई असते, सईचं पण शाळेत सोडवणं. आणि त्यानंतर तुम्ही बऱ्याच त्यांनी आपल्या साड्यांचा पण व्हिडिओ बघितला, ज्या त्यांनी बघितलं नाही तर त्यांनी नक्की बघा. खूप मस्त मस्त अशा डिझायनर साड्या, मस्त श्रावण स्पेशल साड्या आणलेल्या आहे, तर नक्की बघा तुम्ही कालचा व्हिडिओ. तर भरपूर ऑर्डर येत होते, भरपूर कॉल येत होते, त्यामुळे दिवस त्याच्यातच गेला. तर आता 4 साडेचार नंतर फ्री झाले आणि आवरलंय. तर घर स्वच्छ तसं काही केलेलं होतं, पण हळदीचं म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकून आहे ना आज लादी पुसायची असते अमावस्येच्या दिवशी, गुरुवारच्या दिवशी. तर आता माझी फडची वगैरे मी पुन्हा एकदा पुसून घेतली हळदीचं पाणी टाकून. आणि त्यानंतर आज हळदीचं लेपन पण करायचं आहे उंबरठ्याचं. माझ्याकडे काही लाकडी उंबरठा नाही आहे, तर म्हणजे आपली कडप्पाच आहे, त्यालाच मी हळदीचं लेपन वगैरे करेल, छान मस्त उंबरठा सजवेल. आणि आज आहे ना दीप अमावस्या आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे दीप अमावस्येच्या दिवशी आपण सगळे काही घरातले दिवे स्वच्छ घासतो, मस्त दिव्यांचं पूजन करतो. तर सकाळी आईने दिवे वगैरे हे घासून ठेवलेले होते आणि देवासमोर सकाळी लावून दिले, कारण देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या घरात आपला आमचा अखंड ना ज्योत चालूच असते, त्यामुळे मग सकाळी देवपूजा झाल्यानंतर आईने ना दिवे ते दोन लावून दिले होते. आणि आता हे दोन दिवे आहे, अजून कणकीचे पण दिवे करायचे असतात, कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात ना, आज कणकीच्या दिव्याने ना लहान मुलांचं औक्षण केलं जातं. तर अजून कणकीचे दिवे पण करायचे आहे, अगरबत्ती लावून दिलेली आहे. म्हटलं चला आज आपल्या गॅसची पण पूजा करू. तर आज आहे ना घरी एक सुवासिनी जेवू घालायचे आणि 5:30 का 4, 4:30च्या अशा दरम्यानमध्ये ना गुरुपुष्प अमृताचा योग पण आहे. आजचा दिवस खूप छान मस्त आहे. तर आता आम्हाला एक सवासीन जेव घालायची, तर साक्षी वहिनींनाच बोलवणार आहे आणि त्यांना जोडीनेच बोलवले, सौरभ भाऊला आणि साक्षी वहिनींना. म्हटले जोडीने एक जोडीत जेव घालू आणि छान असा मस्त आपल्याला मेनू पण करायचा आहे. काय करायचं आहे तर पुरणपोळी नाही करणार आहे, कारण पुरणपोळी त्या दिवशीच खाल्ली मम्मीच्या इथे, त्यामुळे आता साधंच स्वयंपाक, त्या बोलले साधंच स्वयंपाक कर काहीतरी. मग छान मस्त सौरभ भाऊच्या आवडीचंच करू काहीतरी, वहिनींना जे आवडेल ते दोघांच्या आवडीनुसार बनवूया. तर चला, त्या पण येणार आहे मला, त्या बोलल्या मी पण येते स्वयंपाकाला मदत. आणि मम्मीची तब्येत थोडीशी घसा वगैरे झाले, कफ वगैरे झाले थोडी, ती आराम करते आणि ती पण येणार आहे. तिला पण म्हटले तू जेवायला ये. तर चला आता मी पहिले ना दिव्यांची पूजा तर मी सायंकाळच्या वेळेस करणार आहे, कारण आपल्या लहान मुलांचं औक्षण कणकीचे दिवे केल्यानंतर करायचं आहे. सायंकाळच्या वेळेस त्या 5, 6, 6:30च्या दरम्यानमध्ये करेन मी. तर आता आहे ना मला स्वयंपाकाला लागायचं आहे, तर गॅसची पूजा करून घेते आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते. आता टाईम पण झालेला आहे खूप. चला आता घरातलं तर सगळं काही आवरलं होतं आणि आता आपल्याला स्वयंपाकाला लागले होते मी. आणि जेवढं शूट घेता येईल तेवढं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्यामुळे मी नेक्स्ट पार्ट केलेला आहे. तर आता तुरीचे आणि मुगाचं एकत्र वरण करायचं होतं, तर तुरीची डाळ जास्त घेते आणि मुगाची डाळ थोडीशी घेते असं. तर दोन डाळींचं एकत्र वरण करायचं होतं, साधंच वरण करायचं होतं.
तर फक्त हिरवी मिरची आणि लसूण टाकून तर आता मी ना डाळ शिजण्यासाठी टाकून देते आणि एका साईडला भातही टाकून देते आणि लगेच मेथीची भाजी करते. कोणतंही नैवेद्य म्हटलं की मेथीची भाजीचा मान असतो आणि देवीला ही प्रिय असतो. आणि मला आज ना गवळी बाबाच्या मंदिरामध्ये पण नैवेद्य दाखवायचे होते, तर मग लवकरच लागली म्हटले, नंतर खूप वेळ होऊन जातो, कारण पूजा वगैरे म्हटलं की खूप वेळ होऊन जातो, म्हणजे आपल्याला रांगोळी वगैरे काढणं खूप सारे काम असतात त्यानंतर. तर बरेचसे तर मी आवरले होते दुपारीच आणि आता स्वयंपाकाला लागली होती. तर हे बघा, एका साईडला डाळ टाकून दिली, दुसऱ्या इकडे पातेल्यामध्ये भात टाकून दिला आणि लगेच एका साईडला मी मेथीची भाजी टाकणार आहे. तर मग मधल्या गॅसवरती ना कुकरला डाळीचं कुकर लावून दिलं, डाळ काही इतक्यात शिजून जाईल आणि म्हटले चला एका साईडला मेथीची भाजीला टाकून देऊ असं. तर मग मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि आता मी ना आपल्या लसूण, हिरवी मिरची, हिंग, जिरे याची फोडणी देऊन मेथीची भाजी ना आपल्याला खूड मिरचीची म्हणतात ना तशीच करायची होती, कारण नैवेद्यासाठी शेंगदाणा टाकून नाही करत मी, तर साधीच आपली खूड मिरचीची मेथीची भाजी करते. तर मग तशीच आणि खूप छान लागते खूड मिरचीची ही मेथीची भाजी. तर घरामध्ये ना शेंगदाण्याचं वाटण टाकूनच जास्त आवडते, पण म्हटले आज नैवेद्यासाठीच करायची आहे. आणि आता मेथीची भाजी पण आहे ना मस्त भेटते मार्केटमध्ये. आणि हे बघा, तर आता लसूण आणि हिरवी मिरची, जिरे, हिंग याची फोडणी दिली आणि त्यानंतर मस्त आपली मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली ती 2 ते 3 पाण्याने. तर आता थोडासा हिंग आत टाकलेला आहे आणि मग मेथीची भाजी टाकून दिली. तर म्हटले चला मेथीची भाजी ही मीडियम गॅस होईल, डाळीचं गॅस आता बंद केलं होतं, डाळ पण आहे ना शिजल्या गेली होती. आणि इकडे आपला भात होत होता तोपर्यंत म्हटले हळदीचं लेपन करू, कारण हळदीचं लेपन थोडं सुकू दिल्यानंतर रांगोळी काढायची होती मला. म्हटले हळदीचं लेपन करू, तर मग हळद पण आहे ना मी एका वाटीमध्ये घेतली. तुम्ही तर यामध्ये आपण गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी पण टाकू शकतो, पण माझ्याकडं गुलाब पाणी नव्हतं, तर मग मी आपलं साधं पाणी घेतलं आणि हळद अशी हातानेच कालवून घेतली आणि त्यानंतर उंबरठ्याचं लेपन केलं. तर माझं गावी म्हणजे आमचं कुंदेवाडीला घर आहे ना, तर तिथे मी ना उंबरठा पण बसवून घेतला होता लाकडी. तर तुम्ही जुने व्हिडिओ बघितले असेल, ज्या ताई आपल्या पहिल्यापासून आपल्या फॅमिलीला जॉईन आहे त्यांना माहितीच आहे. तर हे घर म्हणजे माझं स्वतःचं नाही, मी रेंटने राहते आणि इथे ना आपला लाकडी उंबरठा नाही आहे, तर आपली अशीच आहे ना कडप म्हणजे काळा कडप्याची आहे. तर तिथे मी ना दिवाळीमध्ये स्टिकर आणून ते लावलेले लाल कलरचं आणि मग त्याच्यावरती ना आणि इकडे पुढे पण आहे ना मी हळदीचं लेपन केलं. तर जास्त काय असं म्हणजे बसत नाही त्यावरती लाकडी उंबरठा, खूप छान वाटतं, मी घरी करायचे ना खूप मस्त वाटायचं. तर मग इथे एवढं म्हणजे खास बसत नाही, पण म्हटलं चला आज गुरुपुष्प अमृत आहे आणि आपल्या घरी सुवासिनीचं पण जेवण आहे, तर एकच घालायची होती. तर म्हटलं हळदीचं लेपन करू आणि आज अमावस्या पण होती ना, म्हटले छान असतं आणि गुरुवार पण होता, तर मी हळदीचं लेपन केलं, मस्त उंबरठा सजवला आणि इकडे ना दारावरती दार पण आपण म्हणजे प्रवेशद्वार पण स्वच्छ पुसलेलं होतं हळदीच्या पाण्याने. मग तिथे ना मी शुभ लाभ नाव काढलं, मागे पण काढलेलं होतं, तर ते आता मी पुसून टाकलेलं होतं. मग पुन्हा मी शुभ लाभ नाव काढलं, मग तिनं हळदीने स्वस्तिक काढलं आणि मग पूजा केली.
तर आपल्या प्रवेशद्वाराचीही आज पूजा करायची असते, तर पूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा मी म्हटले स्वयंपाकाला पुन्हा लागले, कारण आता तिन्ही गॅसवर ना आपल्या वस्तू होत होत्या आणि तोपर्यंत मी ही बाकीची कामं केली. तर भरपूर कामं असले की असं थोडंफार ॲडजस्टमेंट करावं लागतं ना. आई पण होत्या, आई पण आहे ना पीठ वगैरे मळून ठेवत होत्या माझं होईपर्यंत. आपली लाडकी सई झोपलेली होती, त्यामुळे तिची मध्ये मध्ये तुम्हाला आता लुडबुड दिसणार नाही, कारण ती झोपलेली होती. तर तिला थोडंसं लेट झोपवलं म्हणजे कसं लुडमध्ये मध्ये येणार नाही, आमची कामंही पटपट होऊन जातील. मग हे बघा आता स्वस्तिकांची पूजा केली वरती माझे ना, तर दिवाळीमध्येच आहे ना आपल्या गाईचे छोटे छोटे आहे ते स्टिकर, तर ते लावलेले आहे, तर तुम्हाला बघितलंच असेल तुम्ही. आणि इकडे आपली डाळ पण आता मस्त शिजल्या गेलेली होती आणि वाफ पण गेली होती. मग आता फोडणी द्यायची होती, तर म्हणजे साधी सिंपलच करायची होती. आणि इकडे बघा मेथीची भाजी पण आपली होत आलेली होती आणि भात पण झाला होता. तर आईने मला आहे ना पनीरची भाजी करायची होती ना, तर पनीरच्या भाजीसाठी कांदा आहे ना असा उभा चिरून दिलेला होता, तर तो मी एका साईडला लगेच आहे ना कढईमध्ये परतण्यासाठी टाकून दिला. आणि ह्या वाती आणलेल्या होत्या, कारण आता श्रावण महिना आहे ना, तर श्रावण महिन्यामध्ये ना साजूक तुपात ह्या वाती भिजून आहे ना रोज आपल्याला देवघरासमोर किंवा महादेवाचं मंदिर असेल ना आपल्या जवळपास तिथे लावायला आपण जाऊ शकतो, चांगलं असतं. तर मग आता माझ्या घरामध्येच आपली पिंड आहे, तर म्हटलं आपण इथेच घरामध्ये लावू. आणि आज पण मला लावायच्या होत्या. तर इकडं बघितलं तुम्ही, आई ना कणिक भिजवत होत्या आणि मी तुम्हाला सांगत होते. तर आता मी ना फोन चार्जिंगला लावून दिला आणि त्यानंतर मस्त रांगोळी वगैरे काढली. किती छान मस्त असा माझा उंबरठा दिसतोय ना. आणि त्यानंतर मग पनीर वगैरे कट केलं, जेवढं मला शूट घेता येत होतं तेवढं घेतलं. आणि इकडे पनीरच्या भाजीची पण मी सगळं काही कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं सगळं काही मस्त असं परतून घेतलेलं होतं. मग आई बोलल्या की मी पोळ्या करते, तू बाकीचे तुझे कामं कर. आणि मग इकडे माझं डाळ पण मी फोडणीसाठी दिली. आणि इकडे ना मी पनीर पण आहे ना तळत होते. एकीकडे फोडणी चालू होती, एकीकडे पनीर तळणंही चालू होतं. आणि वहिनीना थोड्याशा बाहेर गेले होते म्हणून त्या थोड्याशा लेट आल्या. आणि इकडं मी आता गुळाच्या चांदक्यांची खिशी घ्यायची होती. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच ताईंनी विचारलं की कशी खिशी घेते, तर हे बघा पाणी एवढं घेतलेलं आहे मी आणि गूळ. तर गूळ किसून किंवा आपण असं चाकूने थोडासा बारीक करून घ्यायचा, त्यामुळे म्हणजे काय पटकन असं मेल्ट होतो. आणि यामध्ये ना आपण वेलदोडे टाकायचे, थोडंसं साजूक तूप टाकायचं, मी थोडंसं नॉर्मल मीठ पण टाकलेलं होतं आणि सगळ्यांना खूप आवडल्या. तर हे सगळं काही मी असं अंदाजेनुसार घेतलेले, असं मोजून मापून घेतलेलं नाही आहे. आणि तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी शॉर्ट येईल तर मी शॉर्ट करेल वाटलंच तर. तर जास्त कमेंट आल्या तर की गुळाच्या चाणक्याची रेसिपी दाखव असं जास्त कमेंट आल्या ना तर मी शॉर्ट करेल, एकदम प्रमाणानुसार सांगेल. तर हे सगळं काही मी असं आपण घाई गडबडीत असतो, आपल्या घरी काही कार्यक्रम म्हटलं की मग मी अंदाजेनुसारच घेते. तर असं आपल्याला एक अंदाज असतो ना त्यानुसार. आणि बघा वरतून थोडं साजूक तूप टाकलं मी आणि आपलं पीठ घेतलेलं आहे एवढं.
तर आपल्याला असं वाटलं ना कमी वाटतं तर नॉर्मल पुन्हा घ्यायचं, पण माझं बरोबर हे पीठ झालेलं होतं. पीठ टाकलं आणि लगेच मी एका साईडनं असं पूर्ण पळीच्या साह्याने पूर्ण मिक्स केलं, म्हणजे जेणेकरून पूर्ण पीठ असं छान होईल आणि अशा गठुळ्या वगैरे पण राहणार नाही, काहीच नाही. आणि खिशी पण एकदम छान पद्धतीने घेतली. त्या दिवशी मम्मीच्या घरी पण आहे ना मी खूप जास्त चाणक्या केल्या होत्या, त्याची पण खिशी मी घेतली होती. आणि म्हटले चला येतं आपल्याला. आणि इकडे चहा पण ठेवलं होतं सगळ्यांसाठी. तर हे बघा, तर डिश ठेवून आहे ना मी ना 5 मिनटं आहे ना असं गॅसवर वाफेवरती होऊन दिलं. एकदम मिडियम गॅस करायचा झाकण ठेवल्यानंतर. आणि पीठ बघा छान मस्त झालं होतं. तर ते पूर्णपणे असं पोळपाटवर घेऊन आणि मी असं मळून घेतलं होतं आपल्या कणिकप्रमाणे आणि ते एकदम छान झालं. आणि आपल्याला असं वाटलं ना चटकते तर थोडंसं आपलं पीठ लावायचं लाटताना आणि अशी लाटून घेतली मी. आणि छान मस्त अशी पातळ केली ना तरी अशा अजिबात कडक वगैरे होत नाही. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये ना माझ्या ज्या चाणक्या केल्या होत्या त्या अशी अजिबात कडक झाल्या नाही आणि एकदम पातळ. आणि पातळच वस्तू अशा पुऱ्या वगैरे ना पातळच थोड्या लाटल्या ना ते आवडीने खातात. जाड म्हटले की कंटाळाच करतात. मग मी अशा पातळच लाटल्या आणि नंतर लगेच गॅसवरती एका साईडला तळून घ्यायचे होते. तर मग मी एका साईडला भाजत म्हणजे तळण्याचं चालू होतं आणि माझं पुऱ्या लाटून कट करण्याचं पण चालू होतं. तर मग पहिले ना आपण कुरडईच तळतो, काही तळायचं आपण तळण म्हटलं की काही कार्यक्रम असो काही असो नैवेद्यासाठी आपण कुरडई तळतो. आणि कुरडई ना सगळ्यात पहिले ना आपण तेल तापल्यानंतर कुरडईच तळतो, कारण नंतर काही तळल्यानंतर ना खरकटं म्हणतो ना, भजे वगैरे काढले, पापड्या वगैरे तळल्या तर ते अशा कुरडई अशी पूर्णपणे अशी फुलत नाही. तर सगळ्यात पहिले ना तेल तापल्यानंतर मी कुरडई तळून घेतली आणि त्यानंतर लगेच एका साईडला मी चाणक्यांचं लाटून एका साईडला लगेच तळण्याचं करत होते. म्हणजे दोन्ही कामं चालू होती माझी. आणि तुम्ही बघशाल की खूप छान मस्त अशा आपल्या पुऱ्या आणि एकदम अशा फुगत होत्या. हे बघा छान मस्त अशा आपल्या पुऱ्या टम्म फुगताय ना, मस्त झाल्या होत्या. आणि तुम्ही पण करून बघा छान मस्त. तर एकदम सिम्पल, तर आपल्या अंदाजानुसार सगळं काही घ्यायचं आणि करायच्या आणि एकदम छान मस्त जमतात. आणि म्हणजे असं घाबरत केलं ना ते की चुकतं, एकदम असं आपल्याला येते असं करायचं, एकदम मस्त होतात. आणि एका साईडला माझी पनीरची भाजी पण आहे ना मी टाकून दिलेली होती म्हणजे शिजण्यासाठी. आणि कुरडई वगैरे पण तळून ठेवल्या होत्या, डाळ भात मेथीची भाजी. तर असं म्हणजे भरपूर स्वयंपाक झाला होता. आता फक्त खीर करायची बाकी होती. तर वहिनी आल्यानंतर त्यांनी खीर केली. ते सगळं काही तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला भेटेल. हा पार्ट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.